मागच्या व्हिडिओमध्ये आपण तीन आपले जे शरीर आहेत, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर, यांचा संबंध आणि तो संबंध जर तुटला तर कशी आपल्याला मुक्तीची जी आभास होतो किंवा मुक्तीच थोडक्यात आंशिक मुक्ती मिळते असं ऋषीमुनींनी सांगितलंय. आता आज आपण बघूया की दुसरा संबंध काय येतो. ओके, यात आता सूक्ष्म आणि स्थूल शरीराचा दुसरा संबंध. पहिला संबंध झाला की आपल्याला काय वाटलं, पहिला म्हणजे शारीरिक संबंध, त्याच्यानंतर स्वप्नामध्ये गेल्यानंतर शरीराचा संबंध निघून जातो, आपल्याला कळत नाही किती इजा झाली तरी आपल्याला काय मन आणि कारण शरीर यांचा संबंध राहतो फक्त.
काय स्वप्न.
जो आपलं स्थूल शरीर आहे त्याचा संबंध निघून जातो. आणि जर आपल्याला एकदम गाढ झोप लागली, डीप स्लीप, ओके, त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं, आपले तिन्ही कारण आणि कार्य शरीरांचा संबंध तुटतो आणि आपल्याला सुख सुखाची झोप लागते. बघा, असं वाटतं की आत्ताच झोपलोय आणि लगेच उठलोय. आता पुढे जाऊ, दुसरा संबंध काय सांगितलाय नेमका. आता दुसरा संबंध, पहिला संबंध बघितला आपण. दूसरे संबंध पर विचार, इस परिणाम पर पहुंचने के बाद अब दूसरे संबंध पर विचार कीजिए. दूसरा संबंध स्थूल और सूक्ष्म शरीर का एकमात्र प्राण द्वारा है. कशा द्वारा है? प्राण द्वारा. स्थूल आणि सूक्ष्म शरीराचा प्राणाद्वारा जो संबंध आहे तो संबंध झाला आपला दुसरा संबंध. जिस संबंध के बने रहने का नाम जीवन और टूटने का नाम मृत्यु है. लक्षात घ्या, जर प्राणाचा संबंध तुटला, प्राण आहे म्हणून संबंध आहे, कशाचा? सूक्ष्म शरीराचा आणि स्थूल शरीराचा. हे सूक्ष्म शरीर आणि स्थूल संबंधाचा प्राणामुळं काय आपला संबंध आहे, आणि तो जर प्राण जर निघून गेला तर तो संबंध तुटतो. म्हणजे जीवन, जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत जीवन आहे, आणि प्राण निघून गेल्यानंतर संबंध तुटला आणि जीवन संपलं बघा. मग हे स्थूल शरीर आपल्या सूक्ष्म शरीराशी संबंध मिळू शकत नाही बघा, संबंधच होणार नाही, कारण प्राण निघून गेला. म्हणजे प्राण हे कारण आहे दोन्हींच्या संबंधात. पहले संबंध पर विचार करते हुए हमने देख लिया है कि संबंधों के टूटने से हमें सुख प्राप्त होता है. संबंध जसे जसे तुटत जातील तसं तसं सुख प्राप्त होतं, हे आपण बघितलं. पहिला शरीराचा संबंध तुटला तर शारीरिक व्याधीपासून आपली सुटका झाली. त्याच्यानंतर आपला सूक्ष्म मनाचा आणि कशाचा कारण शरीराचा यांचा संबंध, तिन्हींचा संबंध तुटला, आशिक अनुभव आला बघा मुक्तीचा, असं ऋषींनी म्हटलेलं आहे.
अंशिक
चला पुढे जाऊ.
उसी परिणाम को लक्ष्य और उदाहरण में रखते हुए दूसरे संबंध पर विचार करें तो सुगमता से यह बात समझ में आ जाएगी कि यदि वह दूसरा संबंध भी टूट जाए तो उसका परिणाम भी यही निकलेगा कि मनुष्य को सुख मिले. हा, लक्षात घ्या आता हे. दुसरा, आता पहिले तीन संबंध पहिल्या कशामध्ये बघितलं होतं, तिन्ही तुटले तिन्ही शरीरांचे तर सुख प्राप्त होत आहे, हे आपण प्रूव्ह केलं. ओके, शरीराचा संबंध तुटला, व्याधीपासून दूर झालो. मनाचा किंवा याचा स्वप्नाचा संबंध तुटला तर मनाच्या जे त्रास आहे, स्वप्नात जे आपल्याला घाम येतो किंवा दुःख होतं त्याच्यापासून, त्या व्याधीपासून आपली सुटका झाली, म्हणजे थोडक्यात मुक्ती मिळाली आपल्याला तिन्ही संबंध तुटले तर, अंशिक मुक्ती. आता तेच उदाहरण घेऊन जर पुढे गेलं तर दुसऱ्या संबंधामध्ये सुद्धा ते सुद्धा आनंदप्रद असलं पाहिजे, सुखकारक असलं पाहिजे. हा रेफरन्स दिला इथे. त्यांचं म्हणणं काय झालं, ज्या वेळेस, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, ज्या वेळेस गौतम बुद्ध बघायचे की कोणीतरी मेलय, कुणाचा तरी मृत्यू झालाय, त्यांचे वडील त्यांना मृत्यू वगैरे हे बघून द्यायचे नाही, वाईट गोष्टी बघूनच द्यायचे नाही, बाहेरच जाऊ द्यायचे नाही. पण ज्या वेळेस त्यांनी मृत्यू बघितला त्यावेळेस त्यांना खूप दुःख झालं पहिल्यांदा, बापरे हे शरीर सोडून गेला. आणि नंतर ज्यावेळेस पूर्ण अध्यात्माचा, वेदांताचा अभ्यास केला त्यांनी, वेदांचा अभ्यास केला भगवान बुद्धांनी, त्यावेळेस त्यांना कळलं की आत्मा किंवा प्राण ज्यावेळेस शरीर सोडून जातो ती सुखप्रद बाब आहे बात. नंतर ते अशी कहाणी आहे बघा की गौतम बुद्ध हसू लागले, चांगली गोष्ट झाली की देहाला प्राण सोडून गेले. तेच सांगितलं इथं, मृत्यू ही चांगली बाब आहे बघा, वाईट बाब नाहीये, हे आपलं वेद सांगतात. ओके, आणि गौतम बुद्धांनी तेच अनुभवलं. चला पुढे जाऊ. दूसरे संबंध का टूटना रूप मृत्यू दुःखप्रद नहीं अपितु सुखप्रद है. आपल्याला दुःखप्रद का वाटतो माहितीये? आपली अटॅचमेंट असते ना, आपल्याला हे कळतच नाही. जसे आपले जे ईश्वराने दिलेले जे कर्तव्य आहेत, स्टार्टिंगचे कर्तव्य बघा, उपनिषद शिकण्याच्या अगोदरचे कर्तव्य, हे शरीर थोड्या दिवसासाठी दिलंय तुम्हाला, तुम्हाला वापरण्यासाठी. ओके, त्याच्यानंतर हे ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या सुद्धा ईश्वराच्या आहेत आणि आपल्याला त्याचा भोग घ्यायचा आहे आणि ईश्वराच्या समजून भोग घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ही जी अटॅचमेंट आहे त्या अटॅचमेंटमुळेच आपण दुःखात जातो बघा. आपल्याला हे कळत नाही ही सुखप्रद गोष्ट आहे. यही उच्च शिक्षा है, बघा लक्षात घ्या, ही उच्च शिक्षा है जो उपनिषद दुनिया को देना चाहती है. उपनिषद दुनियाला सांगतं की मृत्यू हा सुखप्रद आहे, दुःखप्रद नाहीये. ही वेदांची किंवा उपनिषद उपनिषदांची उपनिषदांची शिक्षा आहे बघा.
इस परिणाम पर मनुष्य भी तभी पहुंच सकता है जब वह इन तीन मंत्रों के वर्णित कारण और कार्य तीनों प्रकार के शरीरों को अपने पुरुषार्थ का क्षेत्र समझकर पहले कर्तव्य का पालन करते हुए उनका यथार्थ ज्ञान प्राप्त करे और उस प्राप्त ज्ञान को कार्य में परिणित करे. यह उस यथार्थता की प्राप्ति के लिए प्राणायाम मुख्य साधन है. उससे कार्य शरीरों का पूरा पूरा विकास हुआ करता है. पहिलं कर्तव्य आपण बघितलं होतं बघा, अटॅचमेंट सोडून द्यायची आपल्याला, त्याचं पालन करून आपल्याला ज्ञान घ्यायचंय याचं आणि त्या ज्ञानाचं कर्तव्यात रूपांतर करायचंय असं सांगितलं. आणि त्याच्यासाठी हे जे कार्य शरीर आहे, कार्य शरीरासाठी प्राणायाम खूप महत्वाचा आहे हे इथं म्हटलेलं आहे बघा. चला पुढे बघू. प्राणायाम मुख्य साधन है, उससे कार्य शरीर का पूरा पूरा विकास हुआ करता है. कार्य शरीर, कार्य शरीर तुम्हाला सांगितलं अगोदरच, कार्यशरीराचे दोन प्रकार पडतात, एक स्थूल शरीर आणि दुसरं सूक्ष्म शरीर. स्थूल शरीर म्हणजे याला ज्याला हात लावतो आपण ते स्थूल शरीर झालं, आणि सूक्ष्म शरीराचे सतरा सतरा योग सांगितले होते तुम्हाला मी. पाच जे आहेत आपले, जे काय आहेत, जे आपले ज्ञानेंद्रिय आहेत ते, त्याच्यानंतर पाच त्यांचे विषय, त्याच्यानंतर पाच प्राणायाम किंवा प्राणाचे विषय, आणि त्याच्यानंतर मन आणि बुद्धी, म्हणजे पंधरा आणि दोन सतरा, सतरा योग आहेत बघा सूक्ष्म कशाचे, शरीराचे. तर हे जे कार्य शरीर बोलतात याला, या कार्य शरीराच्या उन्नतीसाठी, विकास होण्यासाठी प्राणायाम महत्वाचा आहे. ओके, <laughs> इसलिए उसका कुछ विवरण यहां दिया जाता है. याच्यासाठी थोडंसं विवरण दिलंय. प्राणायाम से शरीर की शारीरिक उन्नति किस प्रकार होती है, इस बात के जानने के लिए एक दृष्टि शरीर के अंदर होने वाले अनिच्छित कार्यों में हृदय और फेफड़ों के कार्यों पर डालनी होगी. आता हृदय आणि फेफडे याचं थोडंसं आपण बघणार आहोत. हृदय स्थूल कार्य, हृदयाचं कार्य काय आहे? ऑक्सीजन, गॅस, फेफडे. ओके, ठीक आहे, हे आपण थोडक्यात बघू, थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. हृदय काय करतं? आपलं ब्लड सर्क्युलेशन करतं बघा, पूर्ण बॉडीमध्ये ब्लड इकडचं तिकडे घेऊन जाण्याचं काम हृदय करतं. पंप येतो आपला, थोडक्यात पंपिंग करतं. अर्थात ती उलटी प्रक्रिया आहे, आपलं शरीर अफिनिटी असल्यामुळे ते खेचतं आणि त्याच्यामुळे हृदयाचे ठोके होतात बघा, ते दिलेलं आहे यामध्ये. हृदय स्वतः कार्य करत नाही, हृदयाला चालवलं जातं बाकीच्या याने. असो, थोडंसं पुढे जाऊ आता. हृदय बघा, हृदयात दोन धमन्या असतात, एक शुद्ध रक्त आणि एक अशुद्ध रक्त, असे कप्पे असतात बरोबर, लेफ्ट आणि राईट.
सो लेफ्टकडून राईटकडं जो आहे आपलं अशुद्ध रक्ताच्या धमन्या असतात बघा हिरव्या, ज्या हिरव्या होतात शरीरावर, हातावर जर बघा ज्या हिरव्या होतात त्या अशुद्ध रक्ताच्या धमन्या आहेत, त्या रिटर्न घेऊन जातात. आणि ज्या शुद्ध रक्ताच्या रक्तवाहिन्या आहेत त्या रेड ब्लड सेल्स किंवा लाल रक्त घेऊन येतात बघा, ते ऑक्सिजन युक्त असतंय. तुम्हाला अगोदर पण सांगितलं, आपण ऑक्सीजन आत घेतो आणि सीओ टू का बाहेर टाकतो त्याचं कारण सांगितलं होतं तुम्हाला. Okay, C plus O two is equal to C O two ही प्रक्रिया काय, एनर्जी बाहेर टाकणारी प्रक्रिया आहे आणि तीच प्रक्रिया सेल्युलर लेवलला होते आपल्या सेल्युलर लेवलला. सी कुठून येतो? आता ऑक्सीजन तर आपण घेतो, सी प्लस ओ टू आहे ना, तर ओ टू तर आपण इनहेल करतो, ओ टू आपण आपल्या फेफड्यांमध्ये जातं, आपल्या कशामध्ये, फुफ्फुसामध्ये, आणि त्याच्यानंतर फुफ्फुसातून आपल्या जे आहे हृदय, हृदय आपलं ते पंप करतं. ओके, रक्तात शोषून घेतं. रक्तात कसं शोषून घेतो? हिमोग्लोबिन नावाचा प्रकार तुम्ही ऐकला असेल. हिमोग्लोबिनचा एक मॉलिक्यूल चार ऑक्सिजनचे मॉलिक्यूल घेऊन जातो. लक्षात घ्या, हिमोग्लोबिन जर कमी झालं तर तुमची ताकद कमी होते, कारण जे बाकीचे बाकीचे जे अवयव आहेत त्यांना ऑक्सीजन मिळत नाही पुरेपूर. ऑक्सीजन जर नाही मिळाला तर एटीपी तयार होत नाही बघा, त्यांना एनर्जी तयार होत नाही. तुम्हाला सांगितलं होतं सी प्लस ओ टू, हा सी कशातून मिळतो? आपण जे खातो carbohydrates, C six H twelve O six हा फॉर्म्युला आहे त्याचा. सी सिक्स जर काढला तर एच ट्वेल्व आणि ओ सिक्स पाणी राहतं, पाणी निघून जातं आणि तो सी आणि आपला जो ऑक्सीजन आहे तो एकत्र होतो. तो एकत्र झाल्यानंतर एनर्जी बाहेर पडते आणि ती एनर्जी आपली सेल वापरतात बघा. त्यामुळे सीओ टू हे बाय प्रॉडक्ट तयार होतं आणि ते सीओ टू परत रिटर्न येतं. म्हणजे प्रत्येक पेशी सीओ टू तयार करते, प्रत्येक पेशी, प्रत्येक सेल आपली सीओ टू तयार करते आणि तो रिटर्न येतो फुफ्फुसाकडे. फुफ्फुस काय करतं मग? खेचून घेतं रक्त, रक्तात जे आहे त्याच्यातलं खे त्यात परत ऑक्सीजन टाकतं आणि सीओ टू खेचून घेतं आणि पुन्हा फुफ्फुसातून आपण आपल्या नाकाद्वारे काय सीओ टू बाहेर टाकतो. म्हणजे जे हिरवट कलर कलरचं रक्त आहे ते कार्बोनिक ऍसिड गॅसेस म्हणजे सीओ टू असलेलं गॅसेस असलेलं रक्त आहे, जे आपल्याला धमन्या दिसतात हिरव्या, ते अशुद्ध रक्त आहे बघा. ओके, म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक अवयवाला दोन नाड्या जोडलेल्या आहेत, एक अशुद्ध रक्ताची आणि एक शुद्ध रक्ताची. हे सर्क्युलेशन जर झालं नाही तर त्यांना एनर्जी मिळणार मिळणार नाही आणि एनर्जी जर मिळाली नाही, जशी बॅटरी डेड होते, बॅटरीचा सेल डेड झाल्यावर काय होतं, समजा या घड्याळाची बॅटरी डेड झाली तर काय होणार हे, याचा कार्यक्रम संपणार आहे. तसंच आहे आपलं, जर आपल्या शरीराला जर सर्क्युलेशन झालं नाही, एनर्जी मिळाली नाही, ऑक्सीजन मिळाला नाही तर आपला कार्यक्रम होणार आहे बघा.
लक्षात घ्या. हळूहळू एक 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 अवयव आपला जाणार आहे. ज्या अवयवाला ऑक्सीजन मिळणार नाही तो अवयवाचा कार्यक्रम थांबणार आहे. ओके, लक्षात घ्या. हे फुफ्फुसाचं काम झालं आणि हे हृदयाचं काम झालं. आता थोडंसं पुढे जाऊ, नेमकं प्राणायाम काय गरजेचं आहे आणि प्राणायाम काय आहे थोडक्यात बघू. बघा इथं दिलंय बघा, एका मिनिटात सरासरी बहात्तर, एक प्रौढमध्ये बहात्तर धडकन होतात एका मिनिटात हृदयाच्या. ओके, आणि चोवीस घंट्यामध्ये दोनशे बावन्न मन रक्त फेफडे काय करतात, शुद्ध करतात आपले जे फुफ्फुस. आता इथे तीन भाग दिलेत बघा, कशाचे, फुफ्फुसाचे. पहिला काय आहे, एक उपरी भाग जो प्राय गर्दन तक है, म्हणजे जो वरचा भाग आहे गर्दनपर्यंत, इथपर्यंत फुफ्फुसांचा भाग. फुफ्फुसांचे तीन भाग केले त्यांनी. दूसरा निम्न भाग जो मधला आहे डायफ्राम के ऊपर, दूसरा इधर उधर के दोनों ओर से, म्हणजे मध्य भाग जो इधर उधर हृदय के, म्हणजे हृदयाच्या आजूबाजूने जो आहे तो मधला भाग झाला. आणि डायफ्रॅमच्या वरतीचा, म्हणजे डायफ्रॅम म्हणजे हे जे आहे आपलं त्याच्या वरतीचा तो तिसरा भाग झाला बघा. आता हे तीन भाग का सांगितलेत बघा. साधारण रीती से, आता हे महत्वाचं आहे लक्षात घ्या हा कन्सेप्ट. साधारण रीति से जो श्वास लिया जाता है वो पूर्ण श्वास नहीं रहता. आपण साधारणरित्या जो श्वास घेतो तो पूर्ण श्वास नाहीये, हे लक्षात घ्या. बारा हजार वर्षापूर्वीचं नॉलेज आहे. इसलिए फेफड़ों में सब भागों अथवा सब भागों के समस्त कोशों में नहीं पहुंचता. आपण जो रेग्युलर श्वास घेतो तो पूर्ण श्वास नाहीये, त्यामुळं पूर्ण फेफड्यांच्या तिन्ही भागात सांगितलंय, वरचा भाग, मधला भाग आणि खालचा भाग डायफ्रामच्या वरचा, या तिन्ही भागात पूर्णपणे ऑक्सीजन पोहोचत नाही, हे सांगितलंय तिन्ही भागात. जब फेफड़े के ऊपरी भागों को श्वासद्वारा वायु नहीं पहुंचता, ऊपरी भागाला जर श्वासद्वारा फेफड़े को वायु नहीं पहुंचता आपल्या याला, तो फेफड़े का ऊपरी भाग रोगी होना शुरू जाता है हो जाता है, जिसको ट्यूबरक्युलोसिस रोग कहते हैं. वरच्या भागाला जर ऑक्सीजन व्यवस्थित मिळाला नाही तर टीबी होतं बघा, हे कारण आहे त्याचं, शास्त्रीय कारण आहे. और जब इसी प्रकार मध्य और निम्न भाग फेफड़ों के बेकार और त्रुटि पूर्ण हो लगते हैं, जो उसके परिणाम खांसी, दमा, निमोनिया, जीर्ण ज्वरादि ज्वरादि म्हणजे ताप, अनेक रोगों को फेफड़ों से संबंधित होते हैं. रोग जो फेफड़ों से संबंधित होते. आणि जो मधल्या भागाला जर प्रॉपर ऑक्सीजन मिळाला नाही तर हे सर्दी खासी वगैरे जे आहेत, बाकीचे जे रेग्युलर रोग आहेत आपले, ते होतात बघा. लक्षात घ्या, निमोनिया होतो, खासी होती, दमा. प्राणायाम का गरजेचा आहे ते सांगतायत. जर प्राणायाम केला नाही तर आपला अवघड कार्यक्रम होतो बघा, ट्युबरक्युलोसिस होऊ शकतो, दमा होऊ शकतो, काय काय जे आहेत खासी, सगळे जे निम्न ज्वर, ज्वर वगैरे म्हणजे काय ताप वगैरे ह्या गोष्टी होऊ शकतात. जे सगळे जे फुफ्फुसाच्या बरोबर जे रोग आहेत, व्याधी आहेत, त्या होऊ शकतात.
एक और भयंकर प्रमा काय होतं परिणाम, काय होतं माहिती का? शुद्ध फेफड़े में आता है, बिना शुद्ध धमनियों में के द्वारा समस्त शरीर में पहुंचता है. खाज खुजली खारिज भयंकर रोग, कुष्ठ रोग तक हो जाता है. जर हे रक्त जे ग्रीन आहे ते प्रॉपर शुद्ध होऊन गेलं नाही रिटर्न, तर काय सांगितलंय, कुष्ठ रोगापर्यंत होऊ शकतं. आपल्याला जी खाज येते, लक्षात घ्या काय कारण आहे, हे खाजेचं कारणच हे का तिथपर्यंत ऑक्सीजन गेला नाही. तुम्हाला एक माहिती आहे, आपण जे फिश टँक असतो ना, फिश टँक, फिश टँकमध्ये कायम बुडबुडे लावतात. का लावतात विचारा, सांगा बरं का लावतात? फिश टँक फिश टँकमध्ये आपण हवेचे हवा सोडतो नळीने आणि तिथे बुडबुडे बुडबुडे चालू असतात हवेचे. कारण माहिती आहे तुम्हाला काय? हेच कारण आहे. ते काय फेफडे त्या पाण्याचे. पाण्यात जर ऑक्सीजन मिक्स झाला तर पाणी शुद्ध होतं. पाणी शुद्ध करण्याचा सगळ्यात चांगला प्रकार आहे ऑक्सिजनची त्याची लेवल वाढवणं. तसंच आहे इथं, जर आपल्या रक्ताची ऑक्सिजनची लेवल वाढली गेली नाही आणि तसंच कमी ऑक्सिजनच्या लेवलनी जर रक्त रिटर्न गेलं तर खाज खुजली पूर्ण शरीराला कुठेही खुजली येते ना आपल्याला, अशी इकडे खुजली आली, इकडे खुजली आली, त्याचं कारण असते, त्यातलं एक कारण आहे, बाकीचे कारण पण असू शकतात. पण हे जे त्वचेचे रोग आहेत, तिथले जे जंतू आहेत, जे खाज खुजली येणारे जंतू आहेत, हे ऑक्सीजन मारतं बघा, शुद्ध करतं. लक्षात घ्या, ऑक्सिजनमध्ये भरपूर ताकद आहे, मारतं ते तिथे जाऊन. जसं आपलं पाणी स्वच्छ होतं तसंच त्या फिश टँकमधलं, तसंच आपलं हे शरीरात जे जंतू आहेत ते मारण्याचं काम ऑक्सीजन करतं. लक्षात घ्या. चला थोडे पुढे जाऊ. हे महत्वाचं आहे. प्राणायाम की आवश्यकता. प्राणायाम के द्वारा जब यह श्वास बाहर रोक दिया जाता है तब मनुष्य के भीतर श्वास लेने की प्रबल इच्छा उत्पन्न हो जाती है. उसका फल यह होता है कि श्वास भीतर लेते समय श्वास का वेग साथ वेग के साथ तेज हवा आंधी के सदृश होकर फेफड़े में पहुंचती है. और जिस प्रकार आंधी और तेज हवा नगर कोने कोने में पहुंचती है नगर के, इसी प्रकार वेग के साथ श्वास द्वारा भीतर लिया हुआ वायु फेफड़े के एक एक कोश में पहुंच जाता है और उससे फेफड़े न कोई विकार होता है, न ही रक्त दूषित रहता है. प्राणायाम सांगितलं तुम्हाला, पोट आत घेऊन कपालभाती. एकदा रामदेव बाबाचा व्हिडिओ बघा कपालभातीचा. आपलं पोट आत घेऊन असं केलं जातं, म्हणजे जास्त हवा बाहेर फेकण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस रिटर्न जाते हवा, जोरात जाते बघा, जोरात गेल्यानंतर पूर्ण फुफ्फुसात जाते. हेच प्राणायाम.
ओके, प्राणायामचे आपण डिटेलमध्ये प्रकार पुढे बघू, पण प्राणायामचं महत्त्व इथं सांगितलेलं आहे. किती महत्वाचं आहे प्राणायाम. नुसतं सकाळी प्राणायाम केलं तरी आपण निरोगी राहणार आहे. बघा, आपल्याला खाज खुजली येणार नाही, आपल्याला फुफ्फुसाचे किंवा हृदयाचे रोग होणार नाही, त्वचेचे रोग होणार नाही. बघा प्राणायामचं महत्त्व किती आहे. त्यामुळेच प्राणायाम रोज सकाळी करणं गरजेचंच आहे. दहा मिनिटं तरी प्राणायाम करणं गरजेचं आहे. कपालभाती करा बघा, बाकीचं काही करायची गरज नाही. ओके, बघा लक्षात येतंय का? ओके, दुसरा संबंध भरपूर महत्वाचा आहे, आपल्याला आत्ताच सांगितला. प्राणाने आपला सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर याचा संबंध जोडलेला आहे. प्राण एकदा जर निघून गेले तर त्याचा संबंध तुटतो आणि ही सुखकारक गोष्ट आहे हे सांगितलंय आपल्याला. जसं आपण गौतम बुद्धांचं उदाहरण घेतलं. ओके, बघा जमतंय का? हं? शुद्ध प्राणायाम करा, शुद्ध हवेत प्राणायाम करा, म्हणजे आपल्याला जास्त ऑक्सीजन मिळेल. जिथे पोल्युशन आहे तिथे करू नका. प्राणायाम करा, व्यायाम करा, चांगलं खा, शरीरालाही चांगलं खाऊ घाला आणि आपल्या माइंडलाही, बुद्धीलाही चांगलं खाऊ घाला बघा, आणि आनंदी राहा. ओके, नमस्कार.